लाइफलाइन क्लिनिकल लॅबॉरेटरी अत्याधुनिक मशनरीयुक्त कम्प्युटराईज व मान्यताप्राप्ती लॅब्रोटरी अल्पदरात रक्त लघवी कुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस परगाव तालुक्यातील शिंगणापूर रेल्वे स्टेशन येथे बारा वर्षापासून बंद झालेल्या इफको खत रँक पॉइंट नव्याने सुरू करण्यात आला आहे सदर रँक पॉइंटचा शुभारंभ इफकोचे संचालक युवा नेते विवेक कोल्हे यांच्या शुभ हस्ते व इफको डिजिटल अहमदनगर दिनेश देसाई क्षेत्र अधिकारी तुषार गोरड हुंडेकरी मे साई चैतन्य लॉजिस्टिक कंपनीचे विजय रूपनर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे सदर रँक पॉइंटमुळे शेतकऱ्यांना वेळेत व पुरेसा खतांचा पुरवठा होणार आहे यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून रँक पॉइंट कोपरगावात पुन्हा सुरू केल्याबद्दल युवा नेते विवेक यांचे शेतकऱ्यांनी आभार आहे सहकार सहकारी रत्न शंकरराव शेतकरी संघाचे अध्यक्ष अंबादास देवकर व उपाध्यक्ष बाजीराव मांजरे ज्येष्ठ नेते दत्तात्रय कोल्हे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मनेश गाडे कार्यकारी संचालक बाजीराव सुतार आदींसह कारखाना सर्व संचालक विविध पदाधिकारी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते परिसरातील तालुक्यांसाठी चांगली बाब आहे की इफ्कोचा रेक पॉइंट या ठिकाणी आज पुन्हा एकदा चालू झालेला आहे खरंतर गेल्या काही महिन्यांपासून डीएपी असेल युरिया असेल सगळ्यांचा तुटवडा शेतकऱ्यांना भासतो आहे आणि गेल्या महिन्याभरापूर्वी इफको सारख्या संस्थेवर जी भारतातील अमोल नंतर सर्वाधिक मोठी सहकारी संस्था म्हणून ओळखली जाते तिच्या चार राज्यातून निवडणुका होऊन संचालक म्हणून मी त्या ठिकाणी निवडून गेलो आणि काहीतरी आपल्या तालुक्यासाठी ज्या ज्या संस्थेवर काम करतो त्याचा फायदा करून देता आला याचा मनस्वी आनंद या आजच्या कार्यक्रमानिमित्त निश्चितच होतो आहे याच्याने ट्रान्सपोर्ट असतील हमाल असतील अनेक चलन कोपरगाव नगरीमध्ये याच्याने फिरणार आहे शेतकऱ्यांचा याच्यात फायदा होणार आहे आणि इथून पुढं ज्या प्रमाणात तुटवडा भास होतो त्या प्रमाणात न होता जास्तीत जास्त प्रमाणात युरिया किंवा इतरही खत आपल्याला आपल्याच रेक पॉईंट वर उपलब्ध होतील आणि त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या तालुक्यातील आणि इतरही जवळच्या तालुक्याला फायदा होईल आप... इफ्कोच्या माध्यमातून ज्यांको जे खत विकत घेतात वीज गोणी मागा जवळपास दोन लाख रुपये त्या ठिकाणी त्यांना विमा संरक्षण मिळतं तर आपल्या माध्यमातून आवाहन करेल की जे जे शेतकरी त्या ठिकाणी इफको खत घेतात ती पावती हेच त्याचं पॉलिसीच चलन आहे कवर आहे ती जपून ठेवावी वीस पेक्षा जास्त खत घेत असतील तर इतर सदस्यांच्या नावाने ते घ्यावं त्याचप्रमाणे नॅनो युरिया जे पेटेंटेड टेक्नॉलॉजीने इफकोनी बनवलेला आहे ह्या बाटलीवर देखील दहा हजार रुपयाचा विमा त्या ठिकाणी दिला गेलेला आहे त्याचा लाभ आपण घ्यावा त्याच पद्धतीने जे काय वैद्यकीय मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ला लागती त्यांनी माझ्याकडे अर्ज केल्यास इफकोच्या माध्यमातून पंचवीस हजारपर्यंत आपल्याला शेतकरी असल्यास त्याचे कागदपत्र पूर्तता केल्यास पंचवीस हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत आपल्याला देता येते या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून त्याचा फायदा घ्यावा एवढं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो